श्रीराम जन्मभूमी श्री क्षेत्र अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या सुवर्ण क्षणाच्या निमित्तानं टाकोडे गावात गुरुवार दिनांक अठरा जानेवारी ते सोमवार दिनांक बावीस जानेवारीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. टाकोडे गावामध्ये श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दररोज पहाटे व सायंकाळी श्रीराम भक्तिगीते व हनुमान चालिसा स्पीकरवरती लावून संपूर्ण गावभर धार्मिक वातावरण निर्माण करण्यात आलं. तसेच छत्रपती शाहू महाराज चौक येथे भव्य मंदिराची प्रतिकृती मंडप उभारण्यात आला. या ठिकाणी दररोज सायंकाळी राम दरबार प्रतिमेचं पूजन करून सायंकाळी सव्वा सात ते आठ वाजता नित्यनियमाने रामरक्षा पठण, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा व आरती करून गोड प्रसादाचं वाटप केलं गेलं. तसेच शनिवारी रात्री शिवमंदिर भजनी मंडळ इचलकरंजी यांचा भजनी गारू भारुडाचा कार्यक्रम छत्रपती शाहू चौक येथे संपन्न झाला. सोमवारी सकाळी नऊ वाजता प्रभू श्रीरामांच्या पालखीचं श्री बसवेश्वर सर्कल येथून प्रस्थान होऊन श्री शाहू महाराज चौकाकडे निघाली. पालखी सोहळ्यास गावातील धनगर समाजाने धनगरी ढोल वादन करून पालखी सोहळा उत्साहात सवाद्य पार पडला. प्रभू रामचंद्रांची पालखी शाहू चौक येथे आल्यानंतर प्रभू श्रीरामांची सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी श्री शाहू चौक यांच्याकडून प्रसाद म्हणून सुंठवडा वाटप झाल्यानं भक्तिमय वातावरणात भर पडली. तसेच संयुक्त बुरगुल चौक यांच्या वतीनं गोड प्रसादाचं वाटप करण्यात आलं.